नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत
आयुर्वेदिक उपायासाठी जीवन संजीवनी Health ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनलवर येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.
आहे. आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, मुतखडा किंवा Kidney Stone ज्याला आपण म्हणतो. तर Kidney Stone किंवा मुतखडा पाडण्यासाठी तुम्हाला मी एक दोन साधे उपाय सांगितलेले आहेत, त्यांनी 100% मुतखडा पडतो. आणि बऱ्याच जणांचे मॅसेज आले आणि फोन कॉल पण आले का त्यांचा मुतखडा पडलेला आहे आणि आभार त्यांनी व्यक्त केलेले आहे. तर अतिशय सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे का शेवग्याच्या लाकूड जे आहे ते 2 ते 3 कप पाणी घेऊन त्याला 1 कप होईपर्यंत उकळवून जर आपण उपाशीपोटी जर हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही मोठा मुतखडा असेल आणि किडनी स्टोनमध्ये किडनीमध्ये असेल किंवा ब्लॅडरमध्ये असेल तरीसुद्धा तो मुतखडा पडला जातो. तर हा अतिशय साधा उपाय आहे, तो तुम्ही करू शकता. त्याचबरोबर झालेला मुतखडा जो तुमचा पडलेला आहे तो मुतखडा तो परत होऊ नये म्हणून तुम्हाला 2-3 गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे. तर मुतखड्यामध्ये कोणत्या गोष्टी असतात तर कॅल्शियम ऑक्झिलेट नावाचा एक क्षार असतो आणि त्याच पद्धतीने कॅल्शियम फॉस्फेट नावाचा एक क्षार असतो आणि युरिक ॲसिड आणि सिस्टोनमुळे सुद्धा मुतखडा म्हणजे एक क्षाराचे प्रकार आहेत, त्यांनी मुतखडा होऊ शकतो. तर हे क्षार ज्या ज्या पदार्थामध्ये आहेत ते पदार्थ तुम्हाला तुमच्या रोजच्या आहारामधून वर्ज्य करावे लागणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा गोष्ट आहे ती टोमॅटो. टोमॅटोच्या बियामध्ये ऑक्झिलेट नावाचा क्षार असतो आणि तो जर कॅल्शियमशी संबंधित आला तर कॅल्शियम ऑक्झिलेट नावाचा एक क्षार तयार होतो, ज्याला आपण मुतखडा असं म्हणतो. तर जर तुम्हाला मुतखड्याचा त्रास पुन्हा होऊ नये असं वाटत असेल तर टोमॅटोच्या बिया तुम्हाला खायच्या नाही. तुम्ही टोमॅटो खाऊ शकता, फक्त टोमॅटोतल्या बिया ज्या आहेत त्या तुम्हाला काढून टाकाव्या लागणार आहेत आणि त्यामुळे तुमचा मुतखडा होण्याचा जो चान्स आहे तो कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पालकची भाजी जी आहे ती आहारामधून कमी करायची आहे. पालकाच्या भाजीमध्ये सुद्धा वेगवेगळे क्षार असतात आणि त्यामुळे सुद्धा मुतखडा परत होण्याचे चान्सेस असतात. तर पालकाची भाजी सुद्धा तुम्हाला आहारामधून थोडीशी कमी करावी लागणार आहे. बोरचं पाणी पण तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. बोरच्या पाण्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे क्षार असतात आणि त्याने सुद्धा स्टोन होण्याचे चान्सेस जे असतात ते जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतात. जर तुम्ही ही 2-3 प्रकारची काळजी घेतली तर तुम्हाला स्टोन कधी होणार नाही आणि तुमचा स्टोन जरी असेल तरी तो सुद्धा पडून जाणार आहे. तर एवढी काळजी घ्या आणि तुम्हाला स्टोन होणार नाही, परत झालेला स्टोन जागेवर तुम्हाला स्टोन होणार नाही याची तुम्हाला प्रचिती येईल. तुम्ही हा उपाय करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी Health ऑफिशियल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.